दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या काठेगल्ली परिसरातील अनधिकृत धार्मिक स्थळावर कारवाईवरून हिंसाचार उफाळला होता. यावेळी पोलिसांवर देखील दगडफेक करण्यात आली होती. तर या दगडफेकीत 21 police जखमी झाले होते. तसेच 25 ते 30 वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. त्यामुळे 1400 ते 1500 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात 57 संशयित निष्पन्न झाले असून 25 जणांना अटक करण्यात आली आहे. यात अरीफ हाजी पटेल शेख, फहीम शेख, हनीफ बशीर, दाऊद शेख तसेच त्यांचे साथीदार अकिल मुनीर सय्यद, अरमान अनवर शेख, तौफिक अयूब तांबोळी, सलीम जुनेद शेख, अबिद खान, नसीर खान पठाण, मिराज अब्दुल अन्सारी, सादिक अनवर शेख, माज मिराज अन्सारी, मुजाहिद सईद शेख, महिराज प्रेम शेख, सैफ सिराज अत्तार, मोहिश रिजवान रंगरेज, शाहरुख नसीम खान, जिशान सादिक मंसुरी, तौकीर अरीफ शेख यांना ताब्यात घेण्यात आले आहे. तर शकील तांबोळी, सरफराज पठाण, इम्रान तांबोळी, सोनू शॉम शेख, निलोफर शेख, अहमद शेख, मुजाहद्दीन तांबोळी, सुरमा मोठा दहशत, नवाज शेख, शाकीर सुलेमान शेख, इरफान शेरू शेख उर्फ पत्रया, आरिफ इब्राहिम सय्यद, सोनू उर्फ अरबाज रफीक बेग, जावेद शेख, समीर हमीद शहा, समीर मुन्ना शहा, फैजान नईम शेख, इम्रान हसन खान, शेर कमर खान, अरफान सलीम हाशमी, असलम तस्वर शेख, साहिल एजाज पठाण, तौसिफ शफीक पिंजारी, इर्शान इब्राहिम पठाण, आवेश इम्मन अन्सारी, बंटी उर्फ अकिल पिरमो शेख, सलीम उर्फ बाबा युसुफ शेख, तय्यब बबलू पठाण, साहिल नवाज सय्यद, सलमान उर्फ माम्या वजीर खान, वसीम उर्फ चिया लतीफ शेख, मोईन मेहबूब शहा उर्फ मोया, बबलू कुरेशी, तोहिद हकीम कुरेशी, सद्दाम कुरेशी, अज्जू बागवान, ताहिर हाजी कुरेशी, मोहम्मद अहमद उर्फ अनिकेत गणेश पाटील व त्यांचे आणखी 1400 ते 1500 साथीदार यांचा शोध सुरू आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.